जय जवान जय किसान. या ठिकाणी 1999ला जो भारत पाकिस्तान वार झाला, त्याच्यामध्ये जाट रेजिमेंटचं नेतृत्व करत असताना कॅप्टन अमित भारद्वाज साहेबांना जे वीरगती प्राप्त झाली, वीरमरण प्राप्त झालं, त्यांच्या स्मरणार्थ या ठिकाणी या ग्रास नदीच्या पवित्र तीरावरती या ठिकाणी हा जो सेतू आहे, खरं तर या सेतूला नाव दिलं गेलं अमित भारद्वाज सेतू. हा साहेबांच्या स्मरणार्थ त्यांना वीरगती प्राप्त झाली आणि त्यांनी त्या 1999च्या काळामध्ये, कालखंडामध्ये या ठिकाणी जी वीरगती प्राप्त झाली आणि त्यांचं स्मारक या ठिकाणी ऑपरेशन विजय की रजत जयंती के अवसर तथा काकसर क्षेत्र में ऑपरेशन विजय के दौरान चार जाट बटालियन के बहादुर सैनिकों के अदम्य साहस और बलिदान की स्मृति में दिनांक 15 अक्टूबर 2024 अमर शहीद कप्तान अमित भारद्वाज की बहन श्रीमती सुनीता धोकरिया के कर कमलों द्वारा इस पुल का नाम कप्तान अमित भारद्वाज सेतू या ठिकाणी ठेवण्यात आलं आणि हीच ती जागा आहे. त्या ठिकाणी कारगिल आणि द्रास यांच्याबरोबर मधोमध आहे आणि या द्रास नदीच्या काठावरती या ठिकाणी आज आमचं भाग्य आहे. तिथंच खूप आनंद मनाला झालेला आहे. या जवानांच्या जे जवान आहेत अमित भारद्वाज साहेबांच्या या ठिकाणी या पवित्र स्मृतिस्थळाचं आज दर्शन घेण्याचं योग आणि भाग्य माझ्यासारख्या सामान्य माणसाला या ठिकाणी मिळालेलं आहे. निश्चितच मी माझे भाग्य मानवतो आणि त्यांनाही या शतशः नमन करतो आणि सॅल्यूट करतो की त्यांनी देखील या भारत भूमीला ज्यावेळेस त्यांचे गरज होते त्यावेळेस त्यांनी त्यांचं शौर्य धाडस त्या ठिकाणी दाखवलं. आणि हा माझ्या पाठीमागं आहे तो भारद्वाज ब्रिज म्हणून ही जी ह्या बाजूची टेकडी आणि पलीकडच्या बाजूच्या टेकडीला जोडणारा तो पूल आहे आणि पलीकडच्या बाजूला आपल्या देशाच्या संरक्षण करण्यासाठी, जवानांना ये जाण्यासाठी, तिथल्या नागरिकांना ये जाण्यासाठी त्या पुलाची निर्मिती झाली आणि त्याला भारद्वाज नाव या ठिकाणी देण्यात आलं. आमचे मार्गदर्शक खरं तर ज्यांच्या माध्यमातून या ट्रिपचा आनंद आम्हाला घेता आल्या, सगळ्या गोष्टी या ठिकाणी पाहता आल्या, ते आमचे शंकर भाऊ या ठिकाणी आहेत. त्यांना देखील खूप आनंद या भूमीत आल्याच्या नंतर झालेला आहे. खरं तर यशस्वी ट्रिप होण्यामागं, इथपर्यंत येण्यापाठीमागं हा त्यांचा खूप मोठा सिंहाचा वाटा आहे. त्यांचंही मनापासून या ठिकाणी मी धन्यवाद देतो. आणि अशा पद्धतीचे बंकर या ठिकाणी जवानांसाठी उभे केलेले आहे. इथल्या भूमीमध्ये काही जर अडचण आली तर या ठिकाणी जवान येतात. ठीक आहे. आणि ही पुन्हा एकदा तुम्हाला मी दाखवतोय, ही आहे तीच पवित्र अशी द्रास नदी. याच द्रास नदीवरती, याच द्रास नदीच्या पवित्र तीरावरती कॅप्टन अमित भारद्वाज साहेबांचं या ठिकाणी स्मारक आहे. त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ या ठिकाणी सेतू पूलची निर्मिती झालेली आहे. धन्यवाद. जय जवान, जय किसान.